नमस्कार, राम राम, जय श्री krishna. आपल्या सर्वांचं या चॅनेलवर पुन्हा स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत क्रोध या एका विनाशकारी भावनेबद्दल. क्रोध ही एक नैसर्गिक मानवी भावना आहे, जी आपल्याला अनेक वेळा त्रास देते. थोड्याशा गोष्टींवरही आपण रागावतो आणि आपण काय बोलतो, काय करतो याची आपल्याला जाणीवही नसते. परंतु जर त्यावर नियंत्रण ठेवले नाही तर क्रोध आपल्यासाठी आणि इतरांसाठी विनाशकारी ठरू शकतो. या व्हिडिओमध्ये आपण क्रोध काय आहे, त्याचे कारण काय होते आणि त्याचा आपल्या जीवनावर काय परिणाम होतो हे समजून घेणार आहोत. तसेच आपण क्रोधावर नियंत्रण कसे ठेवावे आणि त्याचा नकारात्मक प्रभाव कमी कसा करावा याबद्दल काही उपयुक्त माहिती देखील पाहू. क्रोध ही एक तीव्र भावना आहे जी नाराजी, निराशा आणि वेदना यांच्या भावनांमुळे निर्माण होते. क्रोधामुळे आपल्या हृदय गती, रक्तदाब आणि श्वास घेण्याच्या गतीमध्ये वाढ होते. आपले स्नायू ताणले जातात आणि आपण अधिक आक्रमक बनतो. क्रोधामुळे अनेक नकारात्मक परिणाम होऊ शकतात, जसे की क्रोधामुळे आपण विचार करण्याची क्षमता गमावतो आणि चुकीचे निर्णय घेतो. क्रोधामुळे आपण इतरांशी वाईट वागू शकतो आणि आपले नातेसंबंध बिघडू शकतात. क्रोधामुळे आपण हिंसक बनू शकतो आणि इतरांना दुखावू शकतो. क्रोधामुळे चिंता, नैराश्य आणि आत्महत्या यासारख्या मानसिक आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. क्रोधावर नियंत्रण ठेवणे सोपे नाही, परंतु ते अशक्य नाही. आपण काही अत्यंत साध्या, सहज शक्य होतील अशा गोष्टी करून क्रोधावर नियंत्रण ठेवू शकतो. आपण कधी आणि कशामुळे रागावता हे ओळखणे गरजेचे आहे. आपल्याला शांत करण्यासाठी खोल श्वास घेणे, ध्यान करणे किंवा संगीत ऐकणे यासारख्या शांत राहण्याच्या तंत्रांचा सराव करा. जेव्हा तुम्हाला राग येत असेल तेव्हा खोल श्वास घ्या. श्वासावर लक्ष केंद्रित केल्याने तुमचे मन शांत होण्यास मदत होईल. 10 ते 1 पर्यंत मागे मोजा. यामुळे तुमचे लक्ष क्रोधावरून हटून गणतीकडे जाईल आणि तुमचा राग कमी होईल. जर तुम्हाला राग येत असेल तर थोडा वेळ बाहेर जा. थोडा वेळ फिरा आणि ताजी हवा घ्या. सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करा. नकारात्मक विचारांमुळे क्रोध वाढू शकतो. इतरांना क्षमा करा. क्षमा ही क्रोधावर मात करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आणि आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी प्रभावी संवाद कौशल्ये वापरा. जर तुम्हाला स्वतःवर क्रोधावर नियंत्रण ठेवणे कठीण जात असेल तर समुपदेशक किंवा मानसिक आरोग्य व्यावसायिकाची मदत घ्या. क्रोध हा आपल्या जीवनाचा एक भाग आहे, परंतु त्यावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. आज आपण शिकलेल्या गोष्टींचा आपल्या जीवनात अवलंब करून आपण क्रोधावर मात करू शकतो आणि एक शांत आणि आनंदी जीवन जगू शकतो. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्याशी कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्ही आमच्या आगामी सर्व व्हिडिओचा आनंद घेऊ शकाल. धन्यवाद.